New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील श्रद्धा अकॅडमीत शिकणाऱ्या यश यादव वय सतरा या विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बाथरूममध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. या घटनेमागे घातपाताचा संशय व्यक्त करत यशच्या कुटुंबियांनी अकॅडमी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. यश हा बारावीचा विद्यार्थी होता व भंडारे हॉस्टेलमध्ये राहत होता. सोमवारी सकाळी आंघोळीला गेलेला यश बराच वेळ बाहेर न आल्याने विद्यार्थ्यांनी खिडकीतून पाहिलं असता तो गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. तातडीने त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस घटनास्थळी पोहोचले. यशच्या वडिलांनी ही आत्महत्या नसून नियोजित हत्या असल्याचा आरोप करत अकॅडमी प्रशासनाने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा ठपका ठेवला. मृतदेह आयजीएम रुग्णालयात नेण्यात आला होता, मात्र नातेवाईकांनी प्रशासनावर अविश्वास दाखवत शवविच्छेदन नाकारले. परिणामी मृतदेह कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात पाठवण्यात आला. मृत्यूपूर्वी यशने आईला एका मित्राच्या मोबाईलवरून माझ्यावर इथे दबाव आहे, मला घेऊन जा असं सांगितल्याचे उघड झालं आहे. यापूर्वीही यशने त्रासाला कंटाळून अकॅडमी सोडली होती, मात्र पालकांच्या समजुतीमुळे तो परत गेला. अभ्यासात हुशार असलेल्या यशने आत्महत्येसारखे पाऊल का उचलले याचा तपास पोलिसांकडून सुरू असून शवविच्छेदन अहवालानंतरच पुढील कार्यवाही होणार आहे.